शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांचा तीनशे पंचेचाळीसावा राज्याभिषेक दिन सोहळा साजरा करण्यात आला. शंभूराजांचा विजय असो या घोषणांनी आणि मर्दानी खेळांच्या चित्तथरारक प्रात्यक्षिकांनी रुईकर कॉलनीचा परिसर दुमदुमून गेला होता. गेल्या अठ्ठावीस वर्षांची परंपरा जपत याही वर्षी हा सोहळा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात रुईकर कॉलनी येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या विधिवत पूजनाने झाली. यावेळी संस्थेचे संस्थापक वस्ताद कैलासवासी सूरज ढोली यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आले. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरला तो म्हणजे दीपोत्सव. तसेच शंभूराजांच्या पराक्रमाची आठवण करून देण्यासाठी मंचाने खेळाडूंसाठी लाठीकाठी, तलवारबाजी आणि इतर मर्दानी खेळाचे साहसी प्रात्यक्षिके सादर केली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आर्थिक गुन्हे अन्वेषक डीवायएसपी सुवर्णपदकी, ज्येष्ठ गिर्यारोहक विनोद कुंभोज, पर्यावरण तज्ज्ञ उदय गायकवाड, सहज सेवा ट्रस्टचे सन्मती मिरिजे, डॉक्टर राजकुमार बागल आणि धनाजी उपारे उपस्थित होते.